चंद्रकांत साळवे यांची माखणी मंडळ अधिकारी म्हणून पदोन्नती. जिल्ह्यातील चार तलाठ्यांना मंडळ अधिकारी पदी पदोन्नती. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी गुरुवारी उशिरा काढलेल्या आदेशात जिल्ह्यातील महसुली तलाठ्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नती देण्यात आली आहे. यामध्ये साळवे चंद्रकांत नारायण, तहसील कार्यालय पालम, यांची मंडळ अधिकारी माखणी, ता. गंगाखेड येथे, मुर्तुजा रजियाबेगम गुलाम, तहसील कार्यालय जिंतूर, यांची मंडळ अधिकारी वडगाव, ता. सोनपेठ येथे, शिंदे सचिन नानाभाऊ, तहसील कार्यालय मानवत, यांची मंडळ अधिकारी दैठणा येथे, शिवाजी सूर्यकांत मोरे, तहसील कार्यालय परभणी, यांची मंडळ अधिकारी पिंगळी येथे पदोन्नतीवर पदस्थापना करण्यात आलेली आहे. मागणी मंडळाधिकारी म्हणून पदोन्नती मिळाल्याने मंडळ अधिकारी म्हणून त्याच्यावर कर्मचारी वर्ग, मित्रपरिवाराकडून अभिनंदन केले जात आहे.